काही माणसांचा अंत झाला, परंतु त्यांना यश मिळालं नाही. काही माणसांना यश मिळालं, मात्र त्यावेळी त्यांचा अंत झाला होता. मुळातच यश आणि अंत या दोन्ही टप्प्यांच्या मधोमध उभा राहून स्वतःच्या काळजाचं रक्त आपल्या लेखणीला पाजत मातीखाली दबलेल्या माणसांचे हुंकार ज्यांनी आपल्या साहित्यातून अक्षरबद्ध केले ते लोकशाहीर, साहित्यरत्न, साहित्य सम्राट आण्णाभाऊ साठे. मी Pranjali गणेश भंडारे, इयत्ता आठवीची विद्यार्थिनी, आपल्यासमोर विषय मांडते लोकशाहीर आण्णाभाऊ साठे. एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी जन्माला आलेले आण्णाभाऊ साठे यांनी खूपच कमी शिक्षण घेतले, फक्त दीड दिवस. त्याचं कारणही तसंच होतं. तत्कालीन काळात आण्णाभाऊ शाळेत गेले. शाळेत गेल्यानंतर त्या काळातील जातीवाद, वर्णाभिमानी व्यवस्था अण्णांना खटकत होती. स्पृश्य अस्पृश्यता, शिवाशिवीसारख्या गोष्टी शाळेत सुरू होत्या आणि गुरुजी सुद्धा जातीनं अस्पृश्य आहेस म्हणून फेकून छडी मारतात. ही गोष्ट अण्णांना खटकली आणि आण्णाभाऊ शाळेच्या बाहेर गेले आणि चिमुरड्या अण्णांनी शाळेवरती दगड फेकून मारला. खरं तर अण्णांनी शाळेवरती मारलेला दगड हा दगड नाही, तर इथल्या वर्णाभिमानी व्यवस्थेवर अण्णांनी केलेला पहिला बंड होता हे आपल्या लक्षात येते. सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील वाटेगाव हे अण्णांचे जन्मगाव. वाटेगाव ते मुंबई हा सुमारे साडेतीनशे किलोमीटरचा प्रवास पायी पूर्ण करून लहान वयातच अण्णा मुंबईत पोहोचले. अल्पवयातच मिलमध्ये रखवालदार म्हणून तसेच कोळसे वेचण्याचे काम ते करू लागले. परंतु कामगारांना होणाऱ्या व्यथा अण्णांना स्वस्थ बसू देत नव्हत्या. कामगारांच्या जीवनात जर सुखावा आणायचा असेल तर आपणास मार्क्सवादाकडे वळलं पाहिजे असे अण्णांना वाटायचे. लोक अण्णांना मार्क्सवादी समजायचे, परंतु एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की तेच आण्णाभाऊ साठे डॉक्टर बाबासाहेबांचा एक विचार अंगीकारतात की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे, मार्क्स हा आमच्या भाकरीचा प्रश्न सोडवेल, परंतु आमच्या पाठीच्या कण्याचं काय, आणि भाकरीपेक्षा मला माझा स्वाभिमान प्यारा आहे. डॉक्टर बाबासाहेबांचा हाच विचार अंगीकारत असताना आण्णाभाऊ साठे त्यांच्या कामगार मित्रांना सल्ला देत होते, शेळी होऊन शंभर दिवस जगण्यापेक्षा वाघ होऊन एका दिवसात मेलेलं बरं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या कालचक्रावर घाला घातला होता, अगदी तेच कालचक्र भेदण्याचं काम आण्णाभाऊ करत होते. कारण त्यांना माहित होतं, जर हे कालचक्र असंच फिरत राहिलं तर पुन्हा एकदा दीनदलितांच्या गळ्यातील मडकी, कमरेच्या डहाळ्या आणि गावकुसाबाहेरचं जिनं तसंच येईल. वैधव्याच्या नरकात खितपत पडलेल्या कित्येक मुलींचे केशोपन घडतच राहील. श्रमिकाला भीक मागावी लागेल. कष्टकऱ्यांना मुनिमांकडे ओनवे राहून चाबकाचे फटके खावे लागतील. म्हणून साहित्य संमेलनात भाषण करताना अण्णांनी गर्जना केली, धरती शेषाच्या फण्यावरती तरलेली नसून ती गोरगरीब कष्टकऱ्यांच्या तळहातावर तरलेली आहे. खरं तर अण्णांनी मांडलेला हा विचार एक विचार म्हणून न बघता जागतिक पातळीवर जाऊन तो एक फार मोठा आर्थिक सिद्धांत म्हणून बघणं गरजेचं आहे असं मला वाटतं.
पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला. पण हे स्वातंत्र्य विशिष्ट अभिजन वर्गाच आहे, उर्वरितांचं काय असा प्रश्न अण्णांच्या मनात निर्माण झाला. आणि सोळा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी लगेचच अण्णा मोर्चा घेऊन मुंबईत धडकतात आणि डफावर थाप देत ये आजादी झूठी है, देश की जनता भूखी है चा नारा द्यायला लागतात. मला वाटतं अण्णाभाऊंनी तत्कालीन काळात अभिव्यक्तीची जी परमोच्च सीमा गाठली, नंतरच्या काळात नामदेव ढसाळ स्वातंत्र्य हे कोणत्या गाढविणीचे नाव आहे, तर एक साहित्यिक, एक कवी आजादी आजादी यह कैसा खेल है, अंदर भी जेल है बाहर भी जेल है असं आजच्या काळातही लिहू शकतात. अण्णाभाऊ साठेंची एक छक्कड आहे. छक्कड म्हणजे लावणीचाच एक प्रकार आहे. त्याचे शब्द असे आहेत: माझी मैना गावाकडं राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. माझी मैना गावाकडं राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. तर त्यामागची खरी कहाणी अशी आहे, संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यात मुंबईत झालेल्या फॉन्टन आणि बेळगाव येथे झालेल्या आंदोलनात शेकडो मराठी लोकांनी आपले रक्त सांडले. या लढ्यात मुंबई महाराष्ट्राला मिळाली, परंतु निपाणी, कारवार, बेळगाव हा सीमा भाग मात्र महाराष्ट्राला मिळाला नाही. आणि याची सल सर्व नेत्यांसह अण्णाभाऊंच्याही मनात होती आणि त्यातूनच जन्म झाला माझी मैना या छक्कडचा. तर मैना म्हणजे आजही महाराष्ट्रात न आलेले मराठी भाषिक प्रदेश आणि राघू म्हणजे महाराष्ट्र राज्य. आज साठ ते पासष्ट वर्षानंतरही अण्णाभाऊंची ही मैना मराठी माणसाच्या काळजाला जशीच्या तशी भिडते. छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा सर्वप्रथम साता समुद्रापार रशियात जाऊन गायला. अण्णाभाऊ साठेंचे पोवाडे, छक्कड, कादंबऱ्या, कथासंग्रह हे साहित्य साता समुद्रापार रशियातही गाजलं. अशा लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना माझे कोटी कोटी नमन. धन्यवाद.